एकवीस नोव्हेंबरपासून इंग्लंड आणि ऑस्ट्रेलियामध्ये अॅशेस मालिका सुरू होते आहे. तुम्हाला माहित आहे का की अॅशेस हे नाव कसं काय पडलं? अॅशेस म्हणजे भस्म किंवा राख. हे नाव क्रिकेट मालिकेला कसं पडलं असेल? ह्याचा इतिहास दीडशे वर्षांपेक्षा जुना आहे. अठराशे ब्याऐंशी साली जेव्हा ऑस्ट्रेलियाने पहिल्यांदा इंग्लंडच्या ओव्हल मैदानावरती इंग्लंडला पराभूत केलं, तेव्हा इंग्लंडमधल्या the sporting times ह्या वर्तमानपत्राने एक बातमी दिली आणि त्यात म्हटलं की इंग्लंडमधलं क्रिकेट आता मेलंय. The body will be cremated and the ashes will be taken to Australia. म्हणजे इंग्लंडमधलं क्रिकेट मेलंय, त्याच्या शरीराचं दहन केलं जाईल आणि त्याचं भस्म ऑस्ट्रेलियाला नेलं जाईल. त्यानंतर इंग्लंडचा जेव्हा पुढचा ऑस्ट्रेलियाचा दौरा झाला तेव्हा इंग्लंडच्या कप्तानाने एक प्रतिज्ञा केली की आम्ही ह्या अॅशेस परत मिळवून आणू. आणि त्या दौऱ्यामध्ये जेव्हा तीनपैकी दोन कसोट्या इंग्लंडने जिंकल्या तेव्हा मेलबोर्न क्रिकेट ग्राउंडवरती त्याला खरोखरच एक भस्म कलश देण्यात आला, ज्यामध्ये स्टंपवर ठेवण्याच्या लाकडी बेलचं भस्म होतं. आणि तेव्हापासून ह्या मालिकेला अॅशेस असं नाव पडलं आणि दर दोन वर्षांनी ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंडमध्ये अॅशेस परत मिळवण्यासाठीचा संघर्ष होतो.